सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. तडवळे व कातरखटाव येथे दिवसा घरफोडी करणाऱ्या आरोपीस वडूज पोलिसांनी अटक करून त्यांच्याजवळ मुद्देमाल जप्त करण्यात आला. या तपासासाठी जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, वैशाली कडोकर मॅडम, अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पूर्ण करण्यात आला. तसेच या तपासादरम्यान आढळलेला मुद्देमाल आज उपविभागीय अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या हस्ते श्री बागल यांना सन्मानपूर्वक परत करण्यात आला.
जय हिंद. साधारणतः दोन महिन्यापूर्वी अ, तडवळे बागल वस्ती या ठिकाणी अ, रमेश मारुती बागल यांच्या वस्तीवरती साडे अकरा वाजता वाढदिवसाच्या कार्यक्रमाला गेले असता अ, वाढदिवसाचा कार्यक्रम संपून दुपारी अडीच वाजता घरी आले, तर त्यावेळेस त्यांना बंद घराचे कुलूप अ, आणि कडीकोंडा तुटलेलं दिसलं. आतमध्ये जाऊन पाहिले असता त्यांना घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसलं. लोखंडी अलमारी, लोखंडी कपाटाचं लॉकर देखील उघडून आतून सोन्या सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम पाच हजार रुपये चोरी झाल्याचे निदर्शनास आल्याने त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. सदर गुन्ह्याच्या गुन्ह्याच्या घटनेच्या अनुषंगाने आम्ही घरफोडीचा दिवसाच्या घरफोडीचा गुन्हा नोंद करून अ, माननीय पोलीस अधीक्षक Shri Sameer Shaikh sir, additional S P madam Vaishali Kadukar madam आणि D Y S P Ashwini Shendge madam यांच्या मार्गदर्शनाखाली त्वरित तपासाचे अ, गतिमान तपास करून एक अ, सहा ते सात दिवसामध्ये आम्ही शेख इब्राहिम वल्द शेख सिकंदर या रेकॉर्डवरील आरोपीला कराड इथून ताब्यात घेऊन त्याला व्यवस्थित विश्वासात घेत घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदरची घरफोडी केल्याचे मान्य केल्याने त्याच्याकडून एकूण अ, सहा तोळे सोनं घरफोडीमध्ये गेलेलं आणि चार हजार रुपये किमती चार हजार रुपये रोख म्हणजे पाचशे रुपये दराच्या अ, आठ नोटा अशा अ, एकूण एक लाख सत्तावीस हजार सहाशे रुपयेचा मुद्देमाल अ, जप्त करण्यात आला होता. तो मुद्देमाल आज आमच्या D Y S P Ashwini Shendge madam यांच्या हस्ते अ, फिर्यादी म्हणजे मूळ मालक रमेश मारुती बागल यांना सुपूर्द केलेला आहे. जय हिंद. Thank you very much.
जनकल्याण न्यूजसाठी संपादक प्रतिनिधी श्री जे के काळे, वडूज.